सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम गाव नळ योजना कुचकामी, बैलगाडीद्वारे नाल्यातून पाण्याचा उपसा, नागरिकांना भीषण पाणी टंचाईचा सामना. गढूळ पाणी आणून तहान भागवावी लागत आहे, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. झिंगानूर इथं पाणी टंचाईचे संकट गडद. गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील अतिदुर्गम गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झिंगानूर परिसरातील गावांना दरवर्षीच नोव्हेंबर महिन्यापासूनच पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. गावातील हातपंप, विहीर हिवाळ्यातच कोरड्या पडत असल्यानं मार्च महिना लागताच भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतो. यावर्षीही पाणी टंचाईनं उग्र रूप धारण केलं असून नागरिक बैलगाडीद्वारे नाल्यातून ड्रममध्ये पाणी भरून आणत आहेत. सिरोंचा तालुक्यातील अतिशय दुर्गम भाग म्हणून ओळख असलेल्या झिंगानूर ग्रामपंचायती अंतर्गत येणाऱ्या झिंगानूर चेक नंबर 2, झिंगानूर चेक नंबर 1, झिंगानूर माल, लिंगापूर टोला, गुपिडीगुडम, बाबूपेटा, पुल्लीगुडम या गावांना डिसेंबर महिन्यापासूनच पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. यावर मात करण्यासाठी शासनानं गावाला नळ योजना मंजूर करून दिली आहे. पाण्याच्या टाकीचं बांधकामही झालं आहे. गावात जलवाहिनी टाकण्यात आली आहे, मात्र नळांना पाणीच येत नसल्यानं ही योजना कुचकामी ठरली आहे. एप्रिल, मे व जून महिन्यात पाणी टंचाई होणार गंभीर. झिंगानूर परिसरातील गावांमध्ये नोव्हेंबर महिन्यापासूनच दरवर्षीच पाणी टंचाई निर्माण होत असते. मात्र येथील पाणी टंचाईची समस्या कोणत्या पद्धतीनं दूर करता येईल याकडे शासन प्रशासनानं नियोजन केलेलं नाही. हिवाळ्यातच पाणी टंचाईच्या झळा येथील नागरिकांना सहन कराव्या लागत आहेत. मार्च महिन्याला सुरुवात होताच बैलगाडीद्वारे नाल्यातील पाणी आणावं लागत आहे. पुढच्या एप्रिल, मे व जून महिन्यात काय परिस्थिती राहणार हे यावरून दिसून येत आहे. झिंगानूर येथील पाणी टंचाईची समस्या लक्षात घेता प्रशासनानं इथं टँकरनं पाणीपुरवठा करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. विशेष म्हणजे हातपंप व बोअर 200 फूट खोदूनही पाणी लागत नसल्यानं दरवर्षी या परिसरातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. प्रशासनाकडून यावर कोणतीही उपाययोजना करण्यात येत नसल्यानं नागरिकांना स्वतःच यावर उपाय शोधत जवळच असलेल्या नाल्यात खड्डा खोदून त्यातून गढूळ पाणी आणून तहान भागवावी लागत आहे. या गढूळ पाण्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. विशेष म्हणजे झिंगानूरपासून इंद्रावती नदी केवळ 8 किलोमीटर अंतरावर आहे. मात्र या नदीवर पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्याकडे शासनाचं दुर्लक्ष होतंय. Bureau reporter Ravi Barsangadi, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, गडचिरोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.